धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांचे नवनवे कारनामे दररोज समोर येत आहेत. वाल्मिक कराडला अजूनही अटक झालेली नसताना आता nikhil phad आणि kailas phad या फड बापलेकांचे प्रताप समोर आलेत. हे फड बापलेकांचं प्रकरण नेमकं काय आहे? त्यांनी नेमके काय उद्योग केलेत? माधव जाधव यांना जी मारहाण झाली त्या मारहाणीत या दोघांचा काय संबंध आहे? त्यांच्यावर आजपर्यंत कारवाई का झाली नाही? beed जिल्ह्याच्या प्रशासनात एका विशिष्ट जातीचं जे वर्चस्व तयार करण्यात आलंय ते वर्चस्व या ठिकाणी कसं काम करतं? या फड बापलेकांचा धनंजय मुंडेंशी नेमका काय संबंध आहे? या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून वेगवेगळ्या व्हिडिओ पुराव्यांच्या माध्यमातून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि beed जिल्ह्यातल्या या दहशतीच्या साम्राज्याला कोणाचा राजाश्रय आहे असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडांचं नाव आलं. त्यावरून धनंजय मुंडे पुरत्या अडचणीत आलेले असताना आता त्यांचे समर्थक असलेल्या फड बापलेकांचे प्रताप समोर आलेत. हा विषय नेमका काय आहे ते आधी समजून घेऊ. kailas phad आणि nikhil phad हे बापलेक आहेत, धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय आहेत. या कैलास फडांनी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांच्या रिव्हॉल्व्हरमधून हवेत गोळीबार केला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. चला तुम्हाला तो व्हिडिओज दाखवतो. इकडं पुण्यात भाईगिरीचे स्टेटस ठेवले, रील बनवून गुन्हेगारीचे डायलॉग म्हटले म्हणून अनेकांना पोलिसांनी रातोरात उचलून नेल्याच्या बातम्या तुम्ही दररोज टी व्हीवर आणि न्यूजपेपरमध्ये वाचत असाल. मग दिवाळीच्या वेळी हवेत गोळीबार केला तरी कैलास फडवर का आतापर्यंत काहीच कारवाई का झाली नव्हती हा प्रश्नच आहे. हा झाला बापाचा प्रताप. पण चिरंजीवसुद्धा या बाबतीत काही कमी नाही आहेत हा. त्यांनीसुद्धा कमरेला पिस्तूल अडकून अनेक फोटो काढलेत आणि ते फोटो सोशल मीडियावर व्हायरलसुद्धा केलेत. ते फोटो तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असतील. या फोटोमध्ये पिस्तूल नीट दिसावं याची काळजी निखिल फडनं बरोबर घेतली आहे. हे अशा प्रकारे पिस्तूल दाखवणं, त्याच्यासोबत फोटोशूट करणं, ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. पण निखिल फडवर आतापर्यंत कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही आहे. याशिवाय निखिल फडकडं स्वतःचं पिस्तूल आहे की तो वडिलांचं पिस्तूल वापरून फोटो काढतो याबद्दल सुद्धा अजूनपर्यंत कोणतीही स्पष्टता झालेली नाही आहे. आता दिवाळीला हवेत गोळीबार झाल्यानंतर आणि त्याचे फोटो व्हायरल झाल्यानंतर कैलास फडवर गुन्हा कधी दाखल झाला तर तीन दिवसापूर्वी म्हणजे तेवीस तारखेला, तेही बीडच्या गुन्हेगारीवर सगळीकडून बोट ठेवलं गेल्यानंतर.
पण पोलिसांनी आधीच कारवाई का केली नाही? तर त्याचं साधं उत्तर आहे, ते म्हणजे फड पिता पुत्रांना मिळालेला राजाश्रय. kailas phad आणि nikhil phad हे धनंजय मुंडेंचे अतिशय निकटवर्ती आहे. या दोघांचे धनंजय मुंडेंसोबत घरातले, जिममधले असे अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल आहेत, ते सोशल मीडियावर तुम्हाला सापडतील. विशेष म्हणजे nikhil phad हा धनंजय मुंडेंना गुरु मानतो आणि भेटला विठ्ठल या गाण्यावर या गुरु शिष्याच्या जोडीचे ढिगभर व्हिडिओ तुम्हाला निखिलच्या अकाउंटवर सापडतील. एवढंच काय तर धनंजय मुंडेंनी निखिल फडच्या वाढदिवसाला विशेष फोन करून शुभेच्छा दिल्या. त्याची ऑडिओ क्लिपसुद्धा निखिलनं त्याच्या अकाउंटवर पोस्ट केली आहे. तुम्हाला ऐकवण्यासाठी ती ऑडिओ क्लिपसुद्धा घेऊन आलोय, ती ऑडिओ क्लिपसुद्धा ऐका.
हॅलो
निखिल धनंजय, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
साहेब, मनापासून आपला आभारी आहे साहेब. तुमची साथ आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहू दे साहेब.
ठीक आहे. काय म्हणून तर फोन केला.
साहेब खरंच साहेब मनापासून अभिमान आहे साहेब मी तुमचा कार्यकर्ता असल्याचा.
हे सगळे पुरावे देऊन धनंजय मुंडे आणि फड बापलेकांचे कसे संबंध आहेत हे मी यासाठी सिद्ध करतोय, कारण की कोणाच्या राजश्रयाखाली हे उद्योग सुरू आहेत हे सुद्धा महाराष्ट्राला नीटपणे आणि पुराव्यानिशी कळालं पाहिजे. यासाठी मी हे पुराव्यानिशी सिद्ध करतोय. या बापलेकांचा आणखी एक उद्योग म्हणजे त्यांनी विधानसभेच्या मतदानाच्या दिवशी Sharad Pawar गटाचे नेते माधव जाधवांना मारहाण केली. त्याचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओसुद्धा एकदा बघा.
यामध्ये nikhil phad आणि kailas phad कशा प्रकारे दादागिरी करतायत हे तुम्हाला स्पष्टपणे दिसलं असेल. nikhil phad तर अशी चुटकी वाजवून पोलिसांशी बोलतोय, त्यांच्याशी हुज्जत घालतोय. हे दोघं पोलिसांशी कोणत्या भाषेत बोलतायत ते सुद्धा बघा. आमच्यासारख्या नॉर्मल माणसांची बिल्डिंगच्या वॉचमनला सुद्धा या भाषेत बोलण्याची कधी हिंमत होत नाही, पण nikhil phad पोलिसांशी चुटकी वाजून आरेरावी करतोय, माधव जाधवांना मारहाण करतोय. हे सगळं कोणाच्या जीवावर चाललंय? कोणाचा तरी राजकीय हात डोक्यावर असल्याशिवाय हे लोक एवढा माज दाखवू शकत नाहीत, हे उघड आहे. मग असा कोणाचा हात डोक्यावर आहे की हे लोक एवढी दादागिरी करतायत? हे कोणाचे कार्यकर्ते आहेत? तर ते धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत. त्यांचा हात डोक्यावर आहे, ते उमेदवार आहेत, म्हणून ही लोक एवढी दादागिरी करतायत. त्यामुळं या कार्यकर्त्यांच्या मस्तवालपणाला धनंजय मुंडेंचं पाठबळ आहे असं दिसतंय. आणि beed जिल्ह्यात असे पिस्तूल कमरेला लावून फिरणारे, हवेत गोळीबार करणारे फक्त nikhil phad आणि kailas phad हे दोघेच नाही आहेत.
तर असे दहशत माजवणारे तुम्हाला beed जिल्ह्यात गल्लोगल्ली सापडतील. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की beed जिल्ह्यात सध्याच्या घडीला बाराशे बावीस पिस्तुलांचे परवाने आहेत. ना कोणती कंपनी आहे, ना कोणता उद्योग आहे, मग एवढी पिस्तुलं beed जिल्ह्यातल्या लोकांना लागतात तरी कशाला? एवढी पिस्तुलं वापरायला काही इथं सोन्या चांदीचा का हिऱ्याचा व्यापार होतो? एवढी पिस्तुलं घ्यायला beed जिल्ह्यात कोणाचा आणि कशाचा धोका आहे की beed जिल्ह्यातले लोक पाकिस्तानसोबत लढाई लढायला निघालेत? beed जिल्ह्यातली दहशत कमी करायची असली तर या बेदरकारपणे पिस्तूल घेऊन दहशत माजवणाऱ्या लोकांवर आणि त्यांच्या राजकीय आकांवर सरकारनं लगाम लावला पाहिजे. तेव्हाच beed जिल्ह्यातलं दहशतीचं साम्राज्य संपेल. आणि हा लगाम लावण्यासाठी सर्वात मोठा अडथळा म्हणजे beed जिल्ह्याच्या प्रशासनात जे एका जातीचे अधिकारी आणि कर्मचारी गोळा करून आणले गेलेत ते अधिकारी आणि कर्मचारी आहेत. कोणत्या समाजाचे किती अधिकारी आणि किती कर्मचारी एका जिल्ह्यात असावेत याची एक बिंदू नियमावली आहे. त्या बिंदू नियमावलीपेक्षा कित्येक पटीने जास्त एकाच जातीचे अधिकारी आणि कर्मचारी beed जिल्ह्यामध्ये भरले गेलेत. त्यामुळे हे गुन्हेगार, राजकीय नेते आणि हे कर्मचारी अधिकारी यांचं एक नेक्सस beed जिल्ह्यात तयार झालं आहे. आणि या नेक्ससच्या माध्यमातून कोणाचे गुन्हे घ्यायचे, कोणावर खोटे गुन्हे दाखल करायचे, कोणाला अडवायचं, कोणाला वाचवायचं, या सगळ्या गोष्टी ठरतात. त्यामुळं शासनाच्या बिंदू नियमावलीनुसार जेवढे एका जातीचे अधिकारी आणि कर्मचारी beed जिल्ह्यात ठेवणं आवश्यक आहे तेवढे अधिकारी आणि कर्मचारी ठेवून बाकीच्यांना इतर जिल्ह्यात पाठवलं गेलं पाहिजे. तेव्हाच प्रशासन कार्यक्षमपणे काम करेल. हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर beed जिल्ह्यातल्या दहशतीच्या साम्राज्याला कोणाचा राजाश्रय आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ते नाव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.